नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तेलदरा म्हणजे ओतूरचा जो परिसर आहे तेलदरा म्हणून या परिसरात आलो आहे. माझ्यासोबत बरेच मित्रमंडळी आहेत. कामानिमित्त आमचं काम चालू आहे ह्या साईटवर. काही वृक्ष रोपणाचं काम चालू आहे, काही गॅबियन बांधाऱ्यांचं काम चालू आहे आणि त्याच निमित्ताने मी इकडे डोंगरदऱ्यामध्ये फिरत असतोय. तर खूप मस्त असा नजारा आहे, मनाला शांती मिळवणारा एकांत असा वातावरण, शांत असं वातावरण आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला जर फिरायचं असेल तर खरं आहे ना, अशा भागामध्ये फिरा ज्या ठिकाणी तुमच्या मनाला समाधान वाटेल. बघू आता मित्रमंडळींचं काय चाललं आहे, कोणाचं काय काम चाललं आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. हा पाऊस राजा पण असे का कधी ऊन पाडतोय, कधी पाऊस पाडतोय, म्हणजे जगायचं नाही, जगून द्यायचं पण नाही असं आहे. तर बाकीच्यांचं खड्ड्यांचं काम चालू आहे, तिकडं काय जाता येत नाही लगेच. परंतु ह्या मित्रांचं इकडं दगडांचं काम चालू आहे, गॅबियन बांधारा, जे आमच्याच गावाकडे सर्व नात्यागोत्यांमधलेच येत असतात मित्रमंडळी आहेत सर टोटल. आज काल 12 जण होते, आज 11 जण, ती एक लेबर आपल्या कमी आहे आजचा. पण त्यांची कशी कामं चालू आहेत हे दाखवतो तुम्हाला. कारण मित्रांनो, पावसात काम करायचं म्हटलं थोडं अवघडच राहतं आहे आणि हातापायांना जपूनच थोडं काम करावं लागतं आहे. पण मला सांगा, ह्या डोंगर दरे कसं वाटतं तुम्हाला आणि हा निसर्ग कसा वाटतोय, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आजच्या या कामावर आपले 3-4 लेबर इकडल्या साईडला तर जे मित्रच आहेत सगळे, बघून घ्या अगोदर कोण कोण आहे इकडं. कारण अनिल साळवे पण आहे, अनिल साळवेबरोबर गोटू भाऊ आहे जो एकदम फेमस ब्लॉगर बनू शकतोय, पण सध्या तो कोकणाच्या सफरवरती असल्यामुळं तो इकडे काही करत नाही. आणि इकडं आपले दादा तर सगळ्यात एक नंबर हा दगडं फोडायला, भीमा गबाले म्हणून आणि त्यांचे बंधू सखाराम गबाले, असे दोघं जण आमच्या भागात आणि दगडं फोडायला एक नंबर. आणि आमचे मामा हे लाडके मामा फ्लावर मॅन <laughs> हा हे मिस्त्री येतं आजच्या या घनदाट दगडांमध्ये त्यांचं कार्यक्रम आहे हा सगळा. ही म्हणजे अनिल या टोळीचा मॅनेजर आहे इकडं आणि गोटूराम अध्यक्ष आहे. पाहूया उद्याला बनकर फाट्याला गेल्यानंतर नक्की नवीन नवीन काय घडतंय हे. आणि तुम्ही पण हा गोटू गोटू कसा आहे तो बघून घ्या. हे चार दाखव ना गोटूराम. हा जर कोणाला पसंत पडला तर जावाय नक्की करा. अजून बाकी एवढाच आहे आमच्याकडे, दुसरा काय कोण नाही आहे सध्या आजच्या टीममध्ये. जे आहे ते लांब तर ते नंतर दाखवतो तुम्हाला मी. हा आणि हे आमचं गॅबियनचं काम आहे मित्रांनो. जरा पावसामुळं थोडी अडचणच होती, पण जपत जपत हातपाय वाचित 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 हे गॅबियनचं काम आहे. जाळी गॅबियन आहे. गोटूभाऊ आणि मामा हे दोघं रचायचं काम करतात आणि अनिल आणि दादा दगड पुरवायचं काम करू राहिले तिथं. मी पण आलो त्यांच्याच बरोबर, आता भिडतो कामाला, कारण भाऊ काम केला तर खायला भेटता, नाही तर मग उपाशी राहायला लागल. हां, आणि आमची टीम कशी वाटली आजची आणि हा निसर्गरम्य परिसर कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा ना. आमच्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हां, माझ्या इंस्टाग्राम IDला पण फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या पाण्याचा ना मनसोक्त आनंद घ्यायला या एक दिवस इकडं. बरेच गॅबियन बांधले तिथं आणि ओढ्या नाल्यांनी छोटे छोटे डबकं झाले, जसं का बेडकासारखे ना, आपल्याला पण त्याच्यात बसता येईल. हे बघा इकडं पण पाणी आहे. आणि मासे धरायला धरणं होता इकडं पण नाही मासे राहते, नाही तर व्हिडिओ पाहून येशाल इकडं. चला ठेवतो मग.